WhatsApp guys, आज आम्ही जातोय कांदे लावायला शेतावर. सो तुम्ही पण या कांदे लावायला. चला थेट शेतात जाऊन भेटू. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आम्ही जातोय कांदे लावायला, तुम्ही पण या. चला, आणि आमचा व्हिडिओ कसा झाला कमेंट करून तुम्ही नक्की कळवा. हाय, तर आम्ही पोहोचलो शेतामध्ये कांदे लावायला. तर फर्स्ट टाईम तुम्हाला मी कांद्याचं रोप दाखवतो, कसे म्हणजे कसे असतात कांद्याचे रोप. हे असे असतात, हे असं असतंय कांद्याचं रोप. हा देखा, याला बोलतात कांदे. बाकी आता
निघेल.
ते आता अशा पात्या कट करून मग त्या लावून द्यायच्या. चला जाऊ कांदे लावायला.
हे आम्ही चाललोय कांदे लावाय. त्या ठिकाणी भांडणं झाली. हे आमच्या म्हाताऱ्या. हा- हाय हाय सगळं रे. हाय, हे हात दुखतो. आणि आमची अशा प्रकारे राहते आमची कांदा लावगड.
हे बघ, असे कांदे लावायचे.
<laughs> शेलाटीनच. हम्म. टेंगे टेंगे टेंगे. आता यायला लॉंग मावशे. अरे टेंगे. हे आमची मावशी आणि आमचा पकड तोंड्या कोणता जीव.
आमचा ड्रायव्हर आमच्या मागे लागेल घोडं घेऊन. हा मरू दे, आता नाही जेवत आहे. आज बाजार आहे आणि भूकही नाही.
तिकडे आडवायच्या काढून घ्या.
कोणी का आता मग तीन जोड्या इकडं आणि दोन जोड्या तिकडं का?
चपला गेला होय ना लावून.
कोण फोन करीत काय? हाय, चला जेवायला.
हॅलो फ्रेंड, सबस्क्राईब करा,
खाना खाने को आओ सब.
सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. हॅलो फ्रेंड, तर आम्ही आता जेवायला चाललोय. बुंदी लाडू अक्षय भाऊला पाहू शकता तुम्ही, चाललाय कांद्याचा रोप घेऊन. दाखव रे अक्षय भाऊ कांद्याचा रोप. या बघा, याला म्हणते कांदे.
बघा, हे असतात कांदे.
तुम्हाला तर तुम्हाला तर माहीतच नसल. हा, तर कांद्याच्या रोपासाठी तुम्ही आम्हाला सबस्क्राईब, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि कमेंट करायला तर फार विसरूच नका. आमच्या इंस्टाला I D आहे, आम्ही डिक्स काय म्हणतात ते रे इंग्लिश में क्या बोलते उसको, त्या ते काय ते काय म्हणतात ते व्हिडिओच्या ते टायटलच्या खाली देतो ते. हा, आम्हाला धड मराठी जमना, धड हिंदी जमना, धड इंग्लिश जमना. आम्ही आहोत प्युअर आदिवासी ज्याला. आणि आमच्या शेजारीला नवरा पा, नवरा नवरा असेल तर लगेच कमेंट मध्ये करा तुम्हाला.
एक नवरा सापडून द्या नक्की.
हे पा एकदम.
एकदम भारी.
हम्म आणि तुम्ही पाहू शकता इकडे कांद्याचा रोप वावर एवढा संपला. चला चला चला
हे अजून एवढा लावायचं.
आता. आणि लवकरच अयो लवकरच तुम्हाला आम्ही चाकूरचा बाजार दाखवणार. तुम्ही तर कधी पाहिला नसाल. आणि आमची सीमा वहिनी मिरच्या चोरतानाची व्हिडिओ. हे पाहे
आमच्याकडे खेकडं पण भेटतात, तुम्ही येऊ शकता खेकडे खायला.
हे पा आई साहेबा कशी कॉलवर बिजी माणसं, मोठी माणसं झाली.
हे आमची आई साहेबा,
आणि तुम्हाला आमची तुम्हाला आमची दिलबरा दाखवतो. आमच्या गाडीचं नाव सुद्धा आई साहेब आहे आणि <laughs> ती आमचा जीव आहे.
हे आमचे आहे दिलरुबा.
ही आमची दिलबरा, हे आमची दिलबरा. आम्ही तुम्हाला आई साहेबा दाखवितो आता. ही देखा आमची आई साहेबा आणि शेतकरी राजा. आम्ही आता जीव राहिलोय.
हाय काय जेवायला या.
इकडे करा माय सांगू शकत नाही.
हे आम्ही जीव राहिलोय.
हाय
हम्म हे आमची वहिनी.
हाय हाय, जेवायला या.
होयो हे मावशी आमची कशी पाणी पिते, पाणी पिते. पा आमची मावशी, मावशी पाणी पिऊन दाखव. मावशी लाजते.
जेवायला या. हे बघा आम्ही काय काय आणलंय खायला.
ए बटाटा
भाती.
हे काय सीमावहिनी काय आणलंय?
मसाल्या बा
मसाले भात. मनोज भावना आणलाय बटाट बटाट डांगर म्हणजे सात आहे ना याच्यात
डांगोर डांगोर डांगोर
डांगर.
डांगर.
डांगोर.
आणि इकडं
आणि तुम्ही कधी कच्च्या मिरच्या कधी कच्च्या मिरच्या पाहिल्या नसतील तर पाहून घ्या.
इकडं कच्च्या मिरच्या
हम्म
आणि टाय मिरच्या.
माझे आंबा बाहेर.
हे आहे माझ्या फ्रेंडचा वानवळा, फ्रेंडच्या गावाकडून आणलेला.
मावशीच्या गोगऱ्या
आणि मी आणलाय मटकी, ही बघा आहे मटकी.
आधी पटकी.
आणि इकडं आई साहेबा, आई साहेबा नीट बघा. आणि तिकडे ताई साहेबा कडेला मग तिला बसायला. हे बघा काय आहे या,
तेच तांदूळ का सगळं मी
ती मिरची, ती आहे मिरची.
ते पोरांना भेटतात ते.
हे पहा, ही असते बाजरीची भाकरी, अशी
खाय गड्या बाजरीच्या भाकरी.
बाजरीची भाकर.
आमचा रोप रो रोपा मोक्का जोर आहे आमचा व्हिडिओ मध्ये.
आणि सखे येते हे कांद्याचा रोप, कांद्याचा रोप, काय डांगराची भाजी, पाण्याचा हंडा, डब्याची पिशवी, धुरपता
कांदे दाखव, कांदे दाखव.
कोणा का डांगराची भाजी.
मामी, आई साहेबा आणि आई चपाती.
अंदा एक करा.
आणि लाईक करा. हे गाईज, आम्ही आता जेवण करून जातोय कांदे लावायला. चला तुम्ही पण या. आता करू आपण मज्जा, फुल धमाल मनोज भाऊ सोबत आणि आमची शेलाटी सोबत.
आमची पिठाई होय तुम्हाला नाही आता तिथं.
शेलाटी काय साक्षात ते दाखव बघ.
डरू का?
काय
काय कळा ना मला.
काय त्याचा आता लोड घेते.
शेलाटे शेलाटे आम सकाळचा असं तुला काय करायचं आहे?
ड्रायव्हर आहे नुसता माणसांचे मगा हिंडत आणि माणसांना हाणायचं काम करीत. देखा कसा चाललाय बोचा वाटून. आता त्याला इकडे हेरायला लाज वाटते.
टोपी कमी आहे.
भाऊ हाय करा नी. आणि आमचा ड्रायव्हर आमच्याकडे लक्ष द्यात, पण आता व्हिडिओ चालू आहे म्हणून त्या माणसांना काहीच सांगत नाही. आणि हे देखा आई साहेबा कशी कांदा लावते. इथं मावशी साहेबा, तिकडं साक्षा साहेबा आणि तिकडं वहिनी साहेबा आणि युट्यूबर आपला मेन आणि आमचा ड्रायव्हर.
हा
आणि इकडे इकडे पब्लिक आहे पुरी माल पब्लिक या सगळ्या माझ्या आत्या. आणि या माल व्हिडिओची नादा खाली ना याने माल बरोबर ठेवलाय मगा. आणि आणि आता हेरा या दगडा आणायचं चाळ.
आता काढा याला एक बस. आणि आता येतीच बसलाय जवळ.
या असा आमचा ड्रायव्हर नादी लागत म्हणून त्याच्या बाया येता नाही, हीच कारणामुळे येता नाही. हे आमचा ड्रायव्हर आहे. आणि अशी लागवड चालू आहे आमची. झाले वावरात झोंबाडी. अयो नवऱ्यान बायकोला आणला पण मारा.
अय्यो माझी लागला ना.
आता
माझी तसं
त्याची शेला
तू गप ना.
शेला ठीक बस
अरे म्हणून जावर ना रे बाबा.
मार खाशील ना.
व्हिडिओ महत्वाचा आहे.
अरे
मग काय
<laughs>
उद्या रे कोणला तर दोरी.
व्हिडिओ महत्वाचा आहे. या ठिकाणी जबरदस्त भांडणं.
मला रंग देखायचा नाणी आहे.
मग या ठिकाणी
नाही मला रंग देखायचा आहे. नको निघतो मग. नाही नाही मला रंग देखायचा आहे.
हाय गाईज, आमचा व्हिडिओ हाय गाईज, आमचे कांदे लावून झाले आहे आणि अजून थोडे राहिले आहे उद्यासाठी. तर आमचा व्हिडिओ कसा झाला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा.